नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्याकडे आता भरपूर थंडी चालू झाली आहे, त्याच्यामुळे मित्रांनो आपण नेहमी नेहमीसारखे मित्रांनो मासेमारी करायला येत नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ टाकायला जरा उशीर होतो आहे. तर पण मित्रांनो आज आपण मासे पकडायला आलो आणि आज आपण मित्रांनो कमी पाण्यातच मासे पकडण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर बघू मित्रांनो, स्पॉटवर गेल्यावर आपल्याला काय मासे भेटतात का. आता आपण आलो आहे इथून मित्रांनो, आपल्याला थोडंसं थोडंसं पाय जावं लागणार आहे आणि स्पॉटवर गेल्यावर मित्रांनो दाखवतो आपण कुठे जाळ टाकणार आहोत ते. मित्रांनो आपण इथं जाळ टाकणार आहोत या ठिकाणी. मित्रांनो आपल्याकडे थंडी भरपूर असल्यामुळे आपण या कमी पाण्यात जाळ टाकूया इथं. बघू आपल्याला काय मासे भेटतात का.
आपण वरती जाणार होतो पण त्या स्पॉटवर जरा जाळ टाकून ठेवले, त्यासाठी मित्रांनो आपला स्पॉट चेंज झाला आहे आणि आपण आता इथे जवळच जाळ टाकणार आहोत.
मित्रांनो आपण जाळ टाकायला सुरुवात करू. मित्रांनो ही जाळ आपण थोड्या इथं वरती टाकू, म्हणजे जेणेकरून आपले मासे वरती जाणार नाहीत इथं. आणि मित्रांनो आपण हे जाळ इथं टाकूया आता आपल्या स्पॉटवर, बघू आपल्याला मासे भेटतात का.
परत नाही आणि वर झालं आणि चाललं मी तर न्या जाय असा मार खायचं म्हणून.
हम्म. कुठं? हां. बांधते कोणती नाही. थोडं निवाळा बघा काय भरोसा. आमचे काय तेला औषधवाले ते बी काय कुठे नाही असं झालं ना. बा काय ना तेला.
हे बघा मित्रांनो, आपल्याला एवढे मासे लगेच भेटलेत आणि अजून काढायचे भरपूर बाकी आहे. आपण मित्रांनो या इथंच जाळ टाकायचा. अजून आपल्या जाळाला बऱ्यापैकी मासे पण मिळाले लागले ते बघा, मळ्याचे मासे आहेत. हे बघा मित्रांनो, हे बघा मित्रांनो, आपण लगेच मासे काढून घेऊ आणि जाळ थोडं पुढे टाकूया. बघू मित्रांनो, हे आपल्या पहिल्या जाळाला किती मासे भेटले ते. हे बघा मित्रांनो, इथे आपल्याला बऱ्यापैकी मासे लागले.
आणि डबा कर ना म्हणला.
मित्रांनो आपण जाळ काढू आणि पुढे टाकूया आणि हे मासे मित्रांनो आपण सर्व काढून घेऊया. आपल्या जाळाला मित्रांनो पहिल्याच वेळाला भरपूर मासे लागले.
हे बघा मित्रांनो, आपल्याला पहिल्याच्या याच्यामध्ये भरपूर जाळाला मासे भेटले. हे बघा, हे मित्रांनो आपण काढून घेऊ आणि लगेच या जागा राहिला आहे म्हणजे आपल्या या जागेत टाकून घेऊ. मित्रांनो मी पटापट मासे काढून घेतो आपले.
ये ना.
मित्रांनो आपले मासे काढून झालेत, आपल्या पहिल्या वेळेला एवढे मासे भेटलेत. आणि मित्रांनो आता इथं आपण जाळ टाकूया इथं आणि बघू आपल्याला आता किती मासे भेटतात. आणि मित्रांनो हे जाळ टाकून झालं का आपण लगेच घरी जाऊया.
एवढं.
मित्रांनो आपले दोन्ही जाळ टाकून झालेत. आपण ते वरती जे टाळा माळ्यांचं जाळ टाकलं होतं ते पण टाकून घेतलं आणि आपलं हे शेवटचं पण झालं.
इकडे आता झाले. कोण आले?
हे बघा, हे आपलं जाळं पूर्ण टाकून झालं आहे. आणि आपल्या जाळ्याला मासे पण बऱ्यापैकी मित्रांनो लागलेत. हे बघा, खवले मासे पण मित्रांनो आपल्या इथं पण आहे. तर मित्रांनो आपण ते जाळं आता पटापट काढून घेऊ आणि बघू आपल्याला किती मासे भेटलेत ते. हे बघा मित्रांनो, आपल्याला बऱ्यापैकी मासे लागले. तर मित्रांनो मासे पटापट आम्ही काढून घेतो आणि बघू आपल्याला आता आज आपल्याला किती मासे भेटले ते.
डाकू आहे, डाकू.
हे बघा मित्रांनो, आज पण आपल्याला भरपूर मासे भेटलेत आणि खवली मासे पण. हे बघा मित्रांनो, आपण एवढ्याच छोट्याशा डुबक्यामध्ये एवढे मासे पकडलेत. आणि मित्रांनो तुम्हाला जर काय व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया मित्रांनो आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये.